तुमची तब्येत आता खराब आहे, ही बॉडी तुमची त्यावेळीची
ब्लॅक व्हाईटमध्ये जमाना.
ही त्यांची बॉडी आहे बघा, ही बॉडी आहे, ही बघण्यासारखी आहे. आज त्यांची तब्येत वय वर्ष 76 आहे, ऍक्सिडेंट झालेला आहे, तरी सुद्धा जिममध्ये जातात. आणि एक काळी असे होते की ही त्यांची तब्येत होती. आणि भारत श्री, महाराष्ट्र श्री, पश्चिम महाराष्ट्रात जिम चालू करण्याचं पहिलं महान कार्य केलं आणि ती जिम चालू करून असे प्लेअर घडवले जे दिव्यांग आहेत. त्या दिव्यांग खेळाडूमध्ये जी शुक्ला बिडकर म्हणून एक दिंड नेरलीची विद्यार्थिनी यांची जी दिव्यांग आहे तिला शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त झालेला आहे. ती विद्यार्थिनी सुद्धा यांच्या जवळ घडली. तसे यांचे भीमकार्य हे आहे की यांनी जे जिमचं साहित्य आहे स्वतः तयार करून यांनी कोकणामध्ये फ्रीमध्ये वाटण्याचं, त्या लोकांना 4-4 दिवस शिकवण्याचं, जिमचा उद्गात जर म्हणायचं म्हटलं तर माननीय विभीषण पाटील सर. जय हिंद. माझं नाव हवालदार नारायण सनगर. आज आपण अशा एका महान व्यक्तीकडे आलोय की आपण एक रामायणामध्ये रावणाचा भाऊ विभीषण बघितला, त्या विभीषणानं अविरत प्रभू रामांच्यावर प्रेम केलं. तसं असा एक विभीषण आहे की ज्या विभीषणानं आपल्या विद्यार्थ्यांच्या हृदयामध्ये सदैव घर केलं आणि आपले विद्यार्थी उंच पातळीवर घालवण्याचे महान कार्य केलं. असे विभीषण आहेत की ज्यांनी 20 शिवछत्रपती पुरस्कार या कोल्हापूरला मिळवून दिलेत आपल्या विद्यार्थ्यांच्याकडून. भारतश्री सुहास खामकर आणि असे अनेक लोक त्यांनी तयार केली. त्याचबरोबर स्वतः ते शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आहेत, जीवन गौरव पुरस्कार प्राप्त आहेत आणि भारतश्री, महाराष्ट्रश्री असे अनेक पुरस्कार त्यांनी प्राप्त केलेले आहेत. असे व्यक्तिमत्व म्हणजे माननीय विभीषण पाटील साहेब यांच्या जवळ आलेलं आहे. त्यांचं वय वर्ष 76 आहे आणि 76व्या वर्षी आम्ही आज त्यांच्या जवळ आलेलो आहे. नमस्कार मामा.
नमस्कार.
आपलं थोडस बालपण लोकांना सांगा.
बालपण म्हणजे माझं बालपण 7वी 8वीपर्यंत बेळगावमध्ये गेलं.
बेळगावमध्ये. बर.
वडील भीमसेन सँडो शक्तीचे प्रयोग करायचे, सर्कसमध्ये कामं करायचे.
वडील तुमचे सर्कसमध्ये?
वडील छातीवर हत्ती घेणं, मोठी मोठी वजनं उचलणं, देवा सर्कस म्हैसा मिरजची सर्कस होती, त्यामध्ये काम करत होते.
बर बर. सर्कसमध्ये काम करायचे.
होय.
मग त्यांना परदेशात वगैरे जाण्याचा योग येत होता?
सर्कसवाले घेऊन गेले की जाणार, जायचे.
जायचे त्यावेळी. बर. मग तुमचं गाव कुठलं? गाव कुठे?
आजच्या बाजूला सोहाळे म्हणून गाव आहे,
आजऱ्याच्या जवळ सोहाळे म्हणून गाव आहे, बरोबर?
ते गाव मूळ गाव माझं.
बरं. मग त्या गावात शेती वगैरे काय आपली?
शेती वगैरे आहे, पण वडिलांचे त्यांनी काय पाहिले नाही, कारण ते सर्कसमध्ये गेल्यामुळे सगळं भाऊ सगळं वाटून घेतले.
तिकडेच भावाबाईंना देऊन. बर बर बर. मला एक सांगा, तुम्ही कोल्हापूरमध्ये राहत असताना तुम्ही तुमच्या वडिलांसारखंच कार्य करायचा निर्णय घेतला लहानपणापासून, त्यांचीच ऊर्जा मिळाली तुम्हाला?
कोल्हापूरमध्ये मला MR Desai principal Gokhale college यांनी खेळाडू म्हणून बोलून घेतले.
बर. MR देसाईंनी.
MR Desai खेळाडू म्हणून बोलून घेतले.
बर
त्यांनी मला राहण्याची सोय, त्यांचं हॉस्टेल मोफत दिले.
बर. म्हणजे ही कधीची गोष्ट आहे?
68 69.
68 69. बर बर बर. मग तुम्ही त्यावेळी बेळगावलाच होता का?
नाही नाही, इथेच राहायला होतो.
मग कुठे होता? कोल्हापुरात राहायला होता. बर
म्हणजे त्याच्या अगोदर, इकडे यायच्या अगोदर बेळगावला होतो.
बर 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 बर. मग त्यानंतर तुम्ही कोणत्या कोणत्या गेम खेळायला सुरुवात केली तिथं?
मी बॉडी बिल्डिंगमध्ये लक्ष दिलं.
Body building.
Body बिल्डिंगमध्ये.
बर.
आणि बॉडी बिल्डिंगमध्ये लक्ष द्यायचं ते साहित्य पॉवर लिफ्टिंग, वेट लिफ्टिंग असं पूरक आहे.
हा.
मग तिथं ते वेट लिफ्टिंग, पॉवर लिफ्टिंगमध्ये शिकवलं.
वेट लिफ्टिंग, पॉवर लिफ्टिंग शिकवलं. पण बॉडी बिल्डिंग मध्ये तुम्ही कुठेपर्यंत गेला?
मी पण बॉडी बिल्डिंगमध्ये 1980 साली महाराष्ट्र श्री, नाही 74 महाराष्ट्र श्री, महाराष्ट्र श्री पुणेत.
1980, 1974ला महाराष्ट्र श्री. बर.
आणि 80 साली मद्रास इथं जवळ झालं भारत स्पर्धेमध्ये भारत झालं बॉडी बिल्डिंगमध्ये.
भारत श्री झाला बॉडी बिल्डिंग मध्ये. क्या बात आहे, क्या बात आहे. बर. आणि मग पुढचा प्रवास, मग तुम्ही तिथून मग तुम्हाला गव्हर्नमेंटकडनं, सरकारकडून काय मानधन मिळतं?
नाही नाही, काही नाही.
नाही मिळत. त्यानंतरचा प्रवास कसा तुमचा?
त्यानंतर मग कोल्हापूरला आल्यानंतर नगरपालिकेमध्ये शिवाजी पेठेत राहत होतो.
बर
तेव्हा नगरपालिकेची व्यायामशाळा गांधी मैदानमध्ये सुरुवात केली.
बर. तुम्ही केली
कोल्हापुरात सुरुवातच झाली
त्यावेळीच, म्हणजे तुम्ही सुरुवात केली बॉडी बिल्डिंग वगैरे.
बॉडी बिल्डिंग कोल्हापूरवर.
बर.
बॉडी बिल्डिंग करता करता त्यामध्ये NS मी पण करून आलो वेटलिफ्टिंगचा.
NS केलं वेटलिफ्टिंग मध्ये?
वेटलिफ्टिंग 80 साली वेटलिफ्टिंग NS झाल्यानंतर मग मुलांना तयारी करायची, पण वेटलिफ्टिंगमध्ये पॉवर लिफ्टिंगमध्ये मुलांना घेतलं, कारण ते साहित्य सगळीकडे उपयोग होत होतं बॉडी बिल्डिंगला ते.
कधी 80 साली? बर बर बर. बरोबर
बॉडी बिल्डिंगला पूरक आहे म्हणून.
बरोबर. हा,
त्यामुळे मुलांची संख्या वाढली. आणि आज आपण स्पर्धेला गेलो होतो, टोटल मुलं मुली मिळून 50 असायचे, पण आज फक्त मुली 50 आहेत.
क्या बात आहे, क्या बात आहे. मुली 50 आहे. बर
200 खेळाडू आहेत आता,
बर. मग तुम्ही असे किती खेळाडू घडवले असे तुमच्या अंदाज काय आतापर्यंत? हजारो असतील. <laughs> हजारो संख्येने आहे.
हजारोच्या संख्येने.
तुमचे शिवछत्रपती विद्यार्थी किती आहेत?
म्हणजे 20 छत्रपती पुरस्कार
20 विद्यार्थी तुमचे Shivchhatrapati
body building, weight lifting, power 20 आहे.
power lifting 20 आहेत. क्या बात आहे, क्या बात आहे. हे फार मोठं कार्य आहे. मग तुम्हाला महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडनं काय मिळालं?
अपंगांसाठी
जीवन गौरव पुरस्कार.
जीवन गौरव पुरस्कार मिळाला. आणि त्यानंतर
कॅश प्राईज वगैरे काय नाही.
बर. आणि शिवछत्रपती पण मिळाला ना तुम्हाला?
होय, शिवछत्रपती.
तो पण मिळाला पुरस्कार तुमच्या कार्याबद्दल. मग तुम्ही द्रोणाचार्य पुरस्कार मिळण्यासाठी काही कधी प्रयत्न केला का नाही? कारण तुम्ही एवढे महाराष्ट्र स्त्री बनवलेत, 20 महाराष्ट्र स्त्री बनवणे हे कोई सोपी गोष्ट नाही आहे. तसेच हजारो खेळाडू बनवलेत, ही पण काही सोपी गोष्ट नाही. मग तुम्ही द्रोणाचार्य पुरस्कारासाठी काय अप्लाय केला का नाही?
त्यासाठी आमदार खासदार भेटायचं वगैरे ते मग आपल्या स्वभावामध्ये नाही आहे.
नाही का? नाही, तरी पण त्या लोकांनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. ज्याने ज्याने इंटरव्ह्यू ऐकतात त्या सर्व लोकांना मी विनंती एवढीच करेन, 20 शिवछत्रपती पुरस्कार लोकांना त्यांनी तयार केलेला आहे. आणि मला असं ऐकण्यात आलं की बरेच खेळाडू त्यांच्या घरी जेवायला असायचे, राहायला असायचे, त्यांची सेवा म्हणजे गरीब खेळाडूंना फ्रीमध्ये शिकवण्याचं कार्य सुद्धा यांनी केलेलं आहे. अशी महान व्यक्ती आहे. वारणेला ज्यावेळी तुम्ही गेला त्या वारणेला जाण्याचा योग कसा आला तुम्हाला?
वाठार किणी वाठारमध्ये बॉडी बिल्डिंग स्पर्धा होत्या.
किनी वटारमध्ये. बर, हा,
त्या स्पर्धेला मी स्वतः पंच म्हणून गेलो होतो.
बर,
आणि त्यात बॉडी बिल्डिंग बघितल्यानंतर वारण्याचे तात्या कोरे वगैरे होते त्यावेळेला.
हा, तात्यासाहेब.
त्यांनी म्हणाले आमची व्यायामशाळा आहे, ही चालू करायची आहे, तुम्ही लोक येणार का?
बर बर
ती व्यायामशाळा तिथे मी चालू केली.
बर.
2-3 वर्ष काम केलं.
म्हणजे पहिली व्यायामशाळा तुम्ही चालू केली वारणेत?
वारण्याचं मीच वारणे इचलकरंजीमध्ये नगरपालिकेची मीच चालू केली.
क्या बात आहे. बर बर. मग
मग
मग तिथे किती वर्ष राहिला वारणेत?
3-4 वर्ष वारण्यात काढले.
बर. तुमचे बकस कुर्णे वगैरे तुमचे विद्यार्थी, ऑल इंडियाला मध्ये त्यांचं गोल्ड होतं बक्कसचं.
बकस कुर्णे गोल्ड. होय, चांगला खेळाडू.
चांगला खेळाडू. क्या बात आहे, क्या बात आहे. मलाही सांगा, वारणे ज्यावेळी राहत होता त्यावेळी तुमच्याकडे बुलेट होती ना?
नाही नाही नाही, माझी परिस्थिती नव्हतीच तेवढी, गाडी घ्यायची परिस्थिती नव्हती.
बुलेट गाडी नव्हती? परिस्थिती नव्हती. बर. तुम्ही ज्यावेळी हे पोरांना शिकवायचं, तुम्ही ज्ञान द्यायचं, तेव्हा तुम्हाला काय मानधन मिळत होतं पहिल्या काळामध्ये पोरांच्याकडून, विद्यार्थ्यांच्याकडून?
विद्यार्थ्याकडून मिळत नव्हतं. नगरपालिकेच्या व्यायामशाळेत होतं तेव्हा नगरपालिका मला मानधन द्यायची 500 रुपये.
किती रुपये द्यायची? 500 रुपये द्यायची. बर. मग तुम्ही असं शिकवत ज्यावेळी पुढे पुढे गेला त्यावेळी तुम्हाला असं एक उत्साह वर्ग काय वाटतंय तुम्हाला? एवढी मुलं घडवली तुम्ही, आता वयाचं 76 वर्ष वय चालू आहे तुमचं, एवढी मुलं घडवलं तर तुम्हाला काय वाटतं? तुम्ही तुम्ही चांगलं कार्य केलं असं तुम्हाला वाटतं का विद्यार्थी घडवल्यामुळं?
काय झालं आहे, वडिलांची परंपरा चालू ठेवली हे समाधान मला.
समाधान. आज तुमचे विद्यार्थी तुम्हाला भेटायला येतात का?
येतात येतात.
येतात? विद्यार्थी वगैरे भेटायला येतात?
येतात येतात.
आणि म्हणजे म्हणजे सुहास खामकर वगैरे ही जी आता मोठी मोठी विद्यार्थी घडवलेत, येतात?
हो, येतात.
बर. आणि तुमच्या तुम्ही नवीन पिढीला काय संदेश देऊ शकताय?
नवीन पिढीला संदेश देतो की त्यांनी घरात व्यायाम करावा, व्यायामशाळेत जावं.
बर. आणि
स्पर्धात्मक व्यायाम करत असेल तर तो स्पर्धात्मक व्यायाम करावा. स्पर्धात्मक व्यायाम करणं महत्त्वाचं आहे.
बर.
स्पर्धेला उतरायचं असेल तर म्हणजे तब्येतसाठी ते चालते.
बर. आणि व्यसनाधीन चाललेले पिढी ह्याच्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
व्यसनाधीन म्हणजे पिढी चालली आहे याला सांगायचं म्हणजे सगळ्या तरुण मुलांनी, त्यांच्या पालकांनी मुलांना जिममध्ये घातलं पाहिजे, व्यायामशाळेत घातलं पाहिजे.
बर.
जो मुलगा व्यायाम करतो तो इतर व्यसनापासून दूर राहणार 100%.
100%.
100% 80% तरी मुलं व्यसनापासून दूर राहणार.
दूर राहतात. बरोबर.
तर त्या मुलांना त्यांनी जिममध्ये पाठवावं किंवा घरी व्यायाम करून घ्यावा.
बर. बरोबर.
सूर्यनमस्कार पळणं, रनिंग करणं.
तुम्ही व्यायाम किती तास करायचो? <laughs> तुमचा व्यायाम किती तास असायचा?
2-2.5 तास.
रोज करा तुम्ही तारुण्यात तारुण्यात?
तर
सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळ.
हा, मग तुम्ही बैठका मारायचा त्यावेळी?
होय.
किती मारायचा बैठका तुम्ही?
100-150.
100-150. आणि बाकी सगळं डंबेल्स वगैरे?
डंबेल्स, डिप्स, जोर बैठक.
जोर किती मारत होता?
जोर 70-100.
सगळ्यात जास्त जोर किती मारले तुम्ही एखाद्या आठवणीतलं?
मी काय नाही,
एक 100, 500, 1000?
मी स्पर्धा घेतले, स्पर्धा जोर मारण्याचा बैठका स्पर्धा घेणं हे केलं,
हा, केलंय.
पण मी माझा रेकॉर्ड बघितला नाही.
रेकॉर्ड बघितलं नाही. बरोबर. तुम्ही ह्या क्षेत्रात किती सालापासून उतरला?
वडीलच त्यातमध्ये असल्यामुळे परंपरा घरची कंटिन्यू केली.
हम्म.
म्हणजे आज
वयाच्या 11-12 वर्ष.
60-70 वर्ष तरी ह्याचमध्ये आहे.
60-70 वर्ष झाला आहे.
हां,
<laughs> मग अजून सुद्धा तुम्ही जिम मध्ये जाता?
<laughs>
मुलांना शिकवण्यासाठी बसतात जिम मध्ये जाऊन तुम्ही?
अजून जातो ना.
क्या बात आहे, क्या बात आहे. ही फार मोठी गोष्ट आहे. बेशक तुम्ही ते काम करायचं राहू दे, पण तिथं बसल्यामुळे एक मुलांना नवीन ऊर्जा मिळते. हा? तुम्ही आणि काय नवीन पिढीला संदेश देणार?
नवीन पिढीला संदेश आजकाल तरुण मुलांना सगळं मॉडर्न व्हेरिफिकेशन झालेलं आहे आणि स्टेरॉइड गोळ्या घेतात बॉडी होण्यासाठी, तर त्यांनी ते घेऊ नये.
हम्म. बरोबर.
आपलं नेहमीचं कडधान्य, मोड धान्य, कडधान्य, दूध, केळी, अंडी हे खावं.
हा,
सप्लिमेंट घेऊन उपयोग होत नाही, त्या साईड इफेक्ट होण्याची शक्यता.
सप्लिमेंट ना.
होय.
मग मलाही सांगा, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एवढं बॉडी बिल्डिंग, भारतश्री झाला, महाराष्ट्रश्री झाला, मग तुम्ही कधी काय सप्लिमेंट घेतलं नाही तुम्ही?
सप्लिमेंट नव्हतंच माहीतच.
माहित नव्हतं सप्लिमेंट
आता का 5-10 वर्षात सप्लिमेंट सुरू झालं आहे, कुणालाच ठाऊक नव्हतं.
पहिलं? अजिबातच नव्हतं सप्लिमेंट.
होय.
मग तुम्ही नुसतं व्यायाम करल त्याच व्यायामावर तुमची बॉडी.
माझ्याकडे काही काही डॉक्टर लोक आम्हाला यायचे, ते पण सप्लिमेंट घेत नव्हते, त्यांना ठाऊक नव्हतं सप्लिमेंट. डॉक्टर सप्लिमेंट घेतलं नाही. सुनील दवे म्हणून फॉरेस्ट ऑफिसर, क्रीडा कार्यालय प्रमुख होऊन गेले, त्यांना पॉवर लिफ्टिंग शिकवलं आणि त्यांच्या डिपार्टमेंटली त्यात बऱ्याचशा पोरं स्पर्धेमध्ये चॅम्पियन झाले.
बर बर. आणि चॅम्पियन झाले. बर. आणि कोणाकोणाला शिकवलं आठवणीतला?
बरेचसे आहेत आठवणीतले, पण नावं लक्षात नाही.
बर. सुहास खामकर वगैरे?
सुहास संग्राम,
हा
दुर्गा दसरी, राहुल परीत, पुन्हा
हा हा. मुली पण शिकवले तुम्ही? मुली पण तुमच्या,
माझी स्वतःची कन्या छत्रपती अवॉर्ड आहे.
तुमची स्वतःची मुलगी छत्रपती अवॉर्ड आहे?
छत्रपती अवॉर्ड आहे. वेटलिफ्टिंगमध्ये तिने रेकॉर्ड केलेला आहे.
बर.
शिवाय ती सध्या रसिकेची ऑल इंडियाची सेक्रेटरी आहे.
क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. कौतुक करण्याच्या गोष्ट. मग कन्येला तुम्ही आता ज्यावेळी शिकवलं त्यांचं वय किती असणार आता?
आता 40.
40 कन्येचं.
होय.
त्यावेळी मुलींना ह्या क्षेत्रात तुम्ही जेव्हा उतरलं त्यावेळी तुम्हाला विरोध झाला नाही का?
विरोध झाला, पण माझी कन्या असल्यामुळे लोकांना विरोध करता आला नाही.
<laughs> विरोध करता आला नाही, पण विरोध झाला घरातली तुमची भावकी पाहुणं पण म्हणले असतील तुम्हाला की कशाला मुलगीला ह्या क्षेत्रात आणतोयस,
अजूनपर्यंत म्हणतात ना.
अजून म्हणतात? <laughs> बर. मग तुम्हाला याचा आनंदच आहे ना?
क्रीडा परंपरा वडिलांनी चालू ठेवायची उद्देश माझा तो आहे आणि त्या पद्धतीने मी घेतो, माझ्या कन्येचा उपयोग करून घेतो.
बर, बरोबर.
किंवा आता किंवा खेळाडू आले तिथं, काही महिला खेळाडू होत्या, त्यांना शिकवलं, त्या मुली होत्या.
हा हा. बर.
खेळ वाढवायचा प्रयत्न चालू आहे.
तुमचे वडील सर्कसमध्ये छातीवर हत्ती घ्यायचेत?
छातीवर हत्ती घेत होते.
छातीवर हत्ती.
होय.
मग हत्तीचं वजन एवढं, मग तो छातीवर घेतल्यावर किती हे होत असेल?
2.5 टनाचा हत्ती असायचा.
2.5 टनाचा आणि तो छातीवर.
होय.
बापरे. मग त्यांचं वजन किती होतं?
वडिलांचं वजन साधारणतः 70-80 किलो होतं. 80.
ना 80 नसेल, जास्त असेल हो.
उंची कमी होते.
हा हा. मग ते शांडू सर्कसमध्ये काम करायचे.
सर्कसमध्ये.
तुम्हाला मोठमोठ्या राजकीय व्यक्तींच्याकडून कुणाकडून पुरस्कार मिळालेत? शरद पवार वगैरे यांना तुम्हाला भेटण्याचा योग आला का?
तो स्वभाव माझ्या नसल्यामुळे मागे पडला.
मागे पडला. <laughs> कुठल्या पुढाऱ्या, राजकीय पुढाऱ्यांना कोणाला गेला नाही तुम्ही?
नाही.
कधीच नाही गेला. पण त्यांनी त्यांच्या हातून तुम्हाला पुरस्कार तर मिळाले असतीलच की. राज्यपालाच्या हातून पुरस्कार मिळाला शिवछत्रपती, हा तुमचा शिवछत्रपती पुरस्कार आहे.
ते ॲप्लिकेशन दिलं मला.
हा, मग ते पुरस्कार मिळाला. मग असे तुम्हाला भरपूर नेते सुद्धा तुम्हाला इथे भेटायला आले असतील. तुमचे बंटी पाटील वगैरे हे भेटायला येतात कोल्हापूरची लोक
भेटून नाही जातात की.
जातात. क्षीरसागर साहेब, बंटी पाटील साहेब, ज्योतिरादित्य शिंदे येऊन गेले भेटून तुम्हाला?
घरी आले होते इथं.
इथं बसून गेले.
ज्योतिरादित्य शिंदे,
होय, चहा पिऊन गेले.
मग ते कसे काय आलेत?
ते भेटायला म्हणून नाही.
ऐकून आले ते भेटायला तुम्हाला?
होय.
क्या बात आहे, क्या बात आहे. ही फार मोठी मिळकत आहे तुमच्या जीवनातली, फार मोठी मिळकत आहे. तुम्ही आता एवढे हजारो खेळाडू घडवलेत.
आणि मुन्ना महाडिकांनी गेले.
मुन्ना महाडिक गेले.
मुन्ना महाडिक आपले येऊन गेलेत. बर बर. तुम्हाला मोठमोठ्या लोकांना असं कोल्हापूरच्या कोण कोण तुमचे गुरु कोण होते त्यावेळी?
वडील. वडील तुमचे.
तुमचे गुरु कोण होते?
बाबाच की तुमचे गुरु.
खेळामध्ये तर वडीलच माझे.
गुरु ते शिकवायचे तुम्हाला?
नाही, हा गेम जो आहे सांधो होण्यासाठी किंवा वजन उचलण्यासाठी हा गेम जो गुरुवर लागणारा वडीलच होते.
बरोबर.
बाकी गावात कुठे नव्हते, कार्यक्रम होत नव्हते.
कोणच कोणी करत नव्हतं त्या काळात.
मग तुम्ही पाटील असून शांडू सर्कसमध्ये ज्यावेळी वडील काम करायचे, पाटील होते बरोबर, मग त्यांना गावात सुद्धा अपमान होत असेल ना, सर्कशीत काम करतोय?
होय. अपमान नाही होत, उलट त्यांना मिरवणूक काढायची होती.
गावात मिरवणूक काढायची?
होय.
बर बर. म्हणजे लोकांना आवड होती त्या गोष्टीची त्यावेळी.
आवड होती.
बरोबर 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 बरोबर. मग तुमचा एकंदरीत प्रवास असा आहे की आज तुम्हाला जरा आजारपण असल्यामुळे तुम्हाला जरा हे होतंय.
ऍक्सिडेंट झाल्यामुळं
2003ला ना,
दोन
2000.
2003ला बेळगावला भारतीय स्पर्धा होत्या.
हा, भारत केसरी. हा,
भारतीय पंच म्हणून मला बोलवले. मी जात असताना माझा ॲक्सिडेंट झाला.
बर. अक्षर झाला.
त्यामुळे एक पाय माझा कट आहे.
बर
तरी कट होऊन मला वाटतं 20 वर्ष पूर्ण झाली.
बर
तरी माझे जिममध्ये मी काय सोडली नाही.
बर. कधी सोडली नाही.
खेळाडू घडवणं चालूच आहे.
वनाधिकारी,
वनाधिकारी
होय
महाराष्ट्राचे वनाधिकारी तर त्यांचे खेळ.
तुमचा विद्यार्थी सुनील मे.
होय.
बरं, आणि आणि कोण असे विद्यार्थी जे मोठ्या पदावर आहे, DYSP वगैरे आहेत?
आठवत नाही पुन्हा, सगळे बरेचसे ऑफिसर भेटतात.
बरेच झाले. बर.
मुली पण आहेत, SP आहे, मेघना बुरांडे, नीलम घाटगे,
मग मेघना बुरांडे वगैरे तुमच्या विद्यार्थिनी SP आहेत त्या?
होय होय.
क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे.
नीलिमा घाटगे, ती पण पोलीस खात्यात मोठ्या पदावर आहे.
पहिले वारणेला असताना काही खेळाडू तुमच्या घरी यायचे जेवायला वगैरे असायचे, राहायलाच असायचे. हे तुम्ही त्यांची गरीब परिस्थिती बघून तुमच्या घरी त्यांना जेवण वगैरे तुम्ही हे करायचं?
शेवटी कसं आहे, व्यायाम करणं, मुलगा चांगला व्यायाम करतोय म्हटल्यानंतर ते परिस्थिती चांगल्या परिस्थितीत मुलं येत नाहीत, गरिबीतलीच मुलं येतात.
नाही येत. बर.
आणि गरिबातली मुलं आल्यामुळे त्यांना जेवणाची वेळ आहे. आता तुम्ही आता आलाय, जेवणाची वेळ आहे, तर तुम्हाला जेवणाशिवाय पाठवून द्यायची नाही, हा उद्देश माझा. तसं तर खेळाडूंना मी देत होतो त्यावेळेला, दुपारची जेवायला लागले जेवण द्यायचे.
तुमची तब्येत आता खराब आहे, ही बॉडी तुमची त्यावेळीची,
ब्लॅक व्हाईटमध्ये जाऊन.
<laughs> ही त्यांची बॉडी आहे बघा, ही बॉडी आहे, ही बघण्यासारखी आहे. आज त्यांची तब्येत वय वर्ष 76 आहे, ऍक्सिडेंट झालेला आहे, तरी सुद्धा जिम मध्ये जातात. एक काळी असे होते की ही त्यांची तब्येत होती. आणि भारत श्री, महाराष्ट्र श्री, शिवछत्रपती असे जीवन गौरव पुरस्कार, महाराष्ट्राचा जीवन गौरव पुरस्कार आहे, ते पुरस्कार प्राप्त असणारे व्यक्तिमत्व म्हणजे माननीय विभीषण पाटील साहेब, ज्याने अनेक असे खेळाडू DYSP घडवलेत, वन अधिकारी घडवलेत, जिल्हा अधिकारी घडवलेत, रेल्वेमध्ये उच्च पदावरती आहेत, असे महान खेळाडू घडवण्याचे महान कार्य केलं. तसेच गरीब खेळाडूंना त्यांचा उदरनिर्वाह चालवण्याचं सुद्धा महान कार्य करणारे व्यक्तिमत्व म्हणजे माननीय श्री विभीषण पाटील सर. मी पहिल्यांदा एक शब्द वापरला की रामायणामध्ये रावणाचा भाऊ विभीषण होता. त्या विभीषणानं रामाची भक्ती अशी केली की रामांच्या हृदयामध्ये सदैव कायमचं स्थान करून गेलेत. तसे असे विभीषण आहेत जे आपल्या खेळाडू विद्यार्थी आहेत त्यांचे, त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये कायमचं घर केलेले हे 76 वर्षाचा तरुण एक योद्धा जो आता सुद्धा जिम मध्ये जातो आणि त्या मुलांच्या बरोबर बसतो, गप्पा मारतो आणि तरुणासारखे जीवन जगतो. हातामध्ये वॉकर आहे, वॉकर घेऊन जिम मध्ये जायचं आणि मुलांच्या बरोबर बसायचं आणि त्यांना चांगलं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करायचा. अशा महान योद्ध्याला मी सादर प्रणाम करतो आणि त्यांच्याजवळ येऊन एक ऊर्जावान जीवन कसं जगावं हे ह्यांच्याकडे बघून समजतंय, कारण त्यांनी नवीन पिढीला सुद्धा चांगला संदेश घेण्यासारखा आहे. कमी बोलले असतील इंटरव्ह्यू मध्ये, पण चांगलं बोललेले आहेत, ह्याचा जर विचार तुम्ही केला तर नक्कीच फार पुढे जाशील, एवढंच मी बोलतो. आणि आज यांच्याजवळ येऊन मी स्वतःला भाग्यवान समजतो. नमस्कार, नमस्कार, नमस्कार.